नमस्कार, jay chaudhary creator या आपल्या चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार. नवरात्रीचा उत्साह नवरात्रीचा उत्साह पूर्ण देशभरात आहे, आपल्या महाराष्ट्र राज्यात आहे, आपल्या पुणे शहरात, पिंपरी चिंचवड शहरात आहे. नवरात्रीचा हा सहावा दिवस आणि सहावी माळ समर्पित आहे देवी कात्यायनी यांना. महर्षी कात्यायन यांच्या तपस्याने प्रसन्न होऊन आदिशक्तीने त्यांच्या घरी जन्म घेतला, म्हणून त्या कात्यायनी म्हणून ओळखल्या जातात. हे देवी ही देवी धैर्य, शौर्य आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. चला तर मित्रांनो, आपण या देवीविषयी माहिती जाणून घेऊया आणि या खास दिवसाविषयी माहिती जाणून घेऊया. बघा, पहिला भाग, देवीचे अलौकिक रूप, तेजस्वी योद्धा. बघा रूप, देवीचं रूप बघा. देवी कात्यायनी अत्यंत अत्यंत तेजस्वी, क्रोधी आणि शक्तिशाली रूपात सिंहावर विराजमान आहे. देवीचे शस्त्र बघा, तिला चार हात चार हात आहेत. त्यांच्या उजव्या हातात अभय मुद्रा व वरमुद्रा असते, तर डाव्या बाजूच्या हातात तलवार आणि कमळाचे फुल असते. त्यांचे रूप पापाचा आणि वाईटाचा नाश करण्यासाठी ससज्ज असते. दुसरा भाग बघा, देवीने केलेला दैवी पराक्रम, सत्याचा विजय. आजच्या दिवशी देवीने कोणता पराक्रम केला ते पहा. महिषासुराचा वध. कात्यायनी देवीने आपले रुद्ररूप धारण करून शक्तिशाली महिषासूर राक्षसाचा वध केला आणि धर्मन्याय आणि शांतीच्या पुण्य स्थापना केली किंवा पुनर्स्थापना केली. पुन्हा एकदा बघा, कात्यायनी कात्यायनी देवीने आपले रुद्ररूप धारण करून शक्तिशाली महिषासूर राक्षसाचा वध केला आणि धर्म, न्याय व शांतीची पुनर्स्थापना केली. महत्व बघा या आजच्या दिवसाचं, या पराक्रमाचं. हा पराक्रम शक्ती हा हा पराक्रम स्त्रीशक्तीच्या प्रचंड सामर्थ्याचे आणि वाईटावर विजय मिळवण्याच्या मिळवण्याच्या निर्धाराचे प्रतीक आहे. तिच्या पूजेने भक्तांना आत्मविश्वास आणि निर्भयता प्राप्त होते. तिसरा भाग बघा मित्रांनो, देवीची पूजा आणि विधी. इच्छित फलप्राप्तीसाठी काय करायचं आपल्याला? तर इच्छित फलप्राप्तीसाठी देवीची पूजा करायची आहे. त्याच्या बघा, त्याच्यामध्ये बघा अर्पण, आपण देवीला काय अर्पण करायचंय? देवीला लाल फुले विशेषतः गुलाब अर्पण करावी. गुलाबाचं फुल देवीला लाल रंगाचं अर्पण करायचं आहे. आणि प्रार्थना, कोणती प्रार्थना करायची? इच्छित वरदान आणि जीवनात यश मिळवण्यासाठी देवीची पूजा केली जाते. मंत्र बघा, मंत्र कोणता महत्वाचा आहे, आपण कोणता मंत्राचा जाप करायचा आहे पूजेमध्ये? या देवी सर्व भूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमो नमे नमो नमे नमो नमस्तस्यै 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 नमो नमः. पुन्हा एक बार बघा, या देवी भूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः या मंत्राचा जप करावा. चौथा भाग बघा, देवीला दाखवला जाणारा नैवेद्य, आकर्षण वाढवणारा मध. बघा नैवेद्य बघा कोणता आहे? कात्यायनी देवीला मध, इंग्रजीमध्ये त्याला आपण हनी या नावाने ओळखतो, अर्पण करणे विशेष लाभदायी मानले जाते. फळ बघा कोणतं आपण त्याचं हे, हे फळ बघा, मध अर्पण आपल्याला काय फळ मिळतं बघा. मध अर्पण केल्याने आकर्षण आकर्षण शक्ती वाढते आणि इच्छित कार्य पूर्णत्वास जातात असे मानले जाते. पाचवा भाग बघा, माळ आणि त्यांचे महत्व. जास्वंदाची फुले बघा, माळ बघा, आपण प्रत्येक दिवशी देवीला एक माळ अर्पण करतो, ती आज कोणती माळ आहे ती बघा. माळ बघा आजची. आज देवीला जास्वंदाच्या फुलाची माळ अर्पण करावी. जास्वंदाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. त्याचे महत्व बघा, जास्वंद हे शौर्य, तेज आणि शक्तीचे प्रतीक आहे, जे कात्यायनी देवीच्या पराक्रमी स्वरूप शोभून दिसते किंवा तिचा पराक्रमाला हे फुले शोभून दिसत किंवा रंग शोभून दिसतो. त्याचे महत्व आहे बघा मित्रांनो. सहावा भाग बघा, आजच्या दिवशी चा विशेष रंग, देवीला आपण अ, अ, विशेष रंगाची साडी अर्पित करत असतो. तो आजच्या दिवसाचा रंग बघा, राखाडी करडा म्हणजे ग्रे ग्रे रंगाची साडी आपण आज देवीला अर्पण करत असतो किंवा परिधान करत असतो. महिलांसाठी खास, महिलांमध्ये एक विशिष्ट प्रकारची चढाओढ असते ह्या रंगाची साडी परिधान करण्याची, की वेगळीच क्रेज असते. ते पहा, दोन हजार पंचवीस चा रंग आजचा दिवस राखाडी म्हणजे करडा, इंग्रजीमध्ये ग्रे रंगासाठी समर्पित आहे. महिलांमधील आकर्षण आणि महत्व, संतुलनाचे प्रतीक. राखाडी रंग परिवर्तन, संतुलन आणि परिपक्वता दर्शवतो. हा रंग भावनांमध्ये आणि विचारांमध्ये स्थिरता आणतो. दुसरं बघा, परिणाम. या रंगाचा काय परिणाम होतो बघा. हा रंग जीवनातील वाईट आणि चांगल्या गोष्टींमधील समतोल दर्शवतो. राखाडी साडी परिधान केल्याने महिलांना संयम आणि परिस्थितीला सामोरे जायचे सामर्थ्य मिळते. तो विन तो विनम्रता आणि सुपस्टिकेशन म्हणजे सुचित्तीपूर्णता दर्शवतो. मित्रांनो, मी आशा बाळगतो की तुम्हाला आतापर्यंतची माहिती लक्षात आली असेल. सातवा भाग बघा, आजच्या आपल्या कार्यक्रमातील हा विशेष भाग आहे समाजाचे प्रबोधन. त्याच्यामध्ये आपण विशेष विषय ठेवलेला आहे महिलांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य. बघा, आम्ही काही विचारलंय, तुम्हीच तुमच्या शक्तीचा स्रोत आहात. स्वतः आपणच आपल्या शक्तीचा एक स्रोत आहोत. देवी कात्यायनीने ही शक्तीची मूर्ती आहे. देवी कात्यायनी ही शक्तीची मूर्ती आहे, पण ही शक्ती टिकवण्यासाठी महिलांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य उत्तम असणे आवश्यक आहे. अनेक भूमिका पार पाड पाडताना महिला स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. खरं मित्रांनो, त्याच्यामध्ये आम्ही काही मुद्दे सुचवलेले आहेत ते बघा. मानसिक आरोग्याचे महत्व. महिला अनेकदा घरातील आणि कामाच्या ठिकाणाचा ताण सहन करतात, ज्यामुळे मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. त्याचं उदाहरण बघा, डिप्रेशन, ताणतणाव, चिंता यावर मोकळेपणाने बोलणे आणि गरज वाटल्यास सुसम उपदेशन घेणे महत्वाचे आहे. स्वतःसाठी वेळ काढणे आणि छंद जोपासणे हे सर्वोत्तम उपाय आहेत. दुसरं बघा, शारीरिक आरोग्याची काळजी.
घरकामामुळे आणि इतर जबाबदारीमुळे महिला अनेकदा स्वतःच्या आरोग्याकडे आणि व्यायामाकडे दुर्लक्ष करतात. तर याच्यावर आम्ही उपाय सुचवलाय. बघा उपाय: नियमित वैद्यकीय तपासणी. बघा दुसरं बघा, योग्य आणि संतुलित आहार, विशेषतः कॅल्शियम आणि लोहाचा, आणि दररोज किमान तीस मिनिटाचा व्यायाम आवश्यक आहे. दुसरं बघा, कौटुंबिक आणि सामाजिक जबाबदारी. कुटुंबातील सदस्यांनी महिलांना त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी वेळ आणि प्रोत्साहन देणे गरजेचं आहे. महिलेला विश्रांतीची गरज आहे हे ओळखून घरातील कामांची जबाबदारी वाटून घ्यावी. आजच्या या भागाच्या निष्कर्षाकडे पोहोचत असताना आम्ही आमच्या चॅनलची जाहिरात करू इच्छितो. आरोग्य आहे तर जग आहे. स्वतःच्या आरोग्याला प्राधान्य द्या. स्वतःची काळजी घेणे म्हणजे स्वार्थ नाही, तर ती एक गरज आहे. Jay Chaudhary creator मध्ये आम्ही तुमच्या निरोगी जीवनासाठी शुभेच्छा देतो. मित्रांनो, जर आपल्या चॅनल कोणी प्रेक्षक नवीन असेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास मित्र मित्र व मैत्रिणींना व नातेवाईकांना शेअर करा. कमेंट मात्र करायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पाहत राहा प्रेरणादायी आणि अर्थपूर्ण माहितीसाठी jay chaudhary creator हे आमचं चॅनल. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं, मी आपला सदस्य आभारी आहे. धन्यवाद.